नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनो, याची जे लागवड केली आहे ते 22 मे 2024ला केले आहे. आज दिनांक 18 सप्टेंबर 2024, जवळपास या प्लॉटला आपल्या 115 दिवस पूर्ण झालेत. शेतकरी बंधूंनो, आज जो आपण चर्चेचा विषय घेतलेला आहे त्यामध्ये सध्या वातावरणात असलेले उष्णता आणि त्यामुळे हळद प्लॉटवर होणारे परिणाम आणि येणारी रोगराई याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपल्या भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सध्या उष्णता असल्यामुळं भरपूर प्लॉटचे जे ग्रीनरी आहे म्हणजे हिरवेपणा हा कमी झालेला आहे, म्हणजे थोडे प्लॉट पिवळसर झालेले आहेत आणि त्याच्यामुळं हळद आपल्या ट्रेसमध्ये गेलेली आहे हळद आणि त्यामुळे हळदीवर करपासारखा रोग सध्या बळावलेला आहे. करपा तर आहेच, पण बरंच प्लॉटला आपण जेवढ्या व्हिजिट केल्या त्याच्यामध्ये मूळसड आणि कंदसड आणि कंदमाशी असे तीन प्रकारे जमिनीत सुद्धा आपल्याला आजार पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यावर लवकरात जर तुम्ही तात्काळ उपाययोजना जर केली तर भविष्यामध्ये याच्यातून होणारं नुकसान आपल्याला वेळेस टाळता येईल. तर शेतकरी बंधूंनो, आपण सुरुवात करू फवारणीपासून. तर आपण काय घेतलं पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, आपण याच्यामध्ये जे फवारणीसाठी जे करप्यासाठी बुरशीनाशक आहे, जे आपल्याला मागील काही दिवसापासून आपण ज्याचा वापर करतो आणि खूप चांगलं असं बुरशीनाशक आहे, ते म्हणजे सिजंटा कंपनीचं ग्लोईट नावाचं. हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आपल्याला बुरशीनाशक करप्या रोगासाठी आपल्याला आहे. याच्यामध्ये प्रोपिकोनाझोल 13.9 आणि डायपनकोनाझोल 13.9 असं EC फॉर्ममध्ये ग्लोईट नावाचं एक बुरशीनाशक आहे. याचा जे आपण प्रमाण घ्यायचं आहे ते प्रति लिटर 1 ml घ्यायचं आहे, म्हणजे 20 लिटरसाठी 20 ml. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबतच आपण एक ॲग्रिसर्च कंपनीचं मिनोरा हे शेतकरी बंधूंनो आपला फवारणीमधून आता वापरणं गरजेचं आहे. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं दर्जेदार असं हे प्रोडक्ट आहे. याचं काम जर विचारात घेतलं तर शेतकरी बंधूंनो, आता कसं असते, करपा ज्या प्लॉटवर आला तर तिथं आपण फवारणी करतो आणि फवारणी केल्याच्या नंतर एखादा जरी दोन स्पॉट जरी ते आपण त्या औषधी तिथपर्यंत नाही जर पोहोचलं तर त्या करप्याच्या स्पॉटमधून ब्लास्ट होत असतात आणि ते ब्लास्ट होऊन काय की हा करप्याचे बीजांड आपले या झाडावर त्या झाडावर पानावर, म्हणजे आपण जर प्लॉटमध्ये गेलो तर एखाद्या गुंठ्यामध्ये 2 गुंठ्यामध्ये एका जागी असा करपा विखुरलेला दिसतो. त्याचं कारण म्हणजे करप्याचे स्पॉटमधून सारख्या बीजांडाचे ब्लास्ट होतात आणि ते करपा इकडे तिकडे पसरतो. तर शेतकरी मित्रांनो, हा जे मेनोरा आहे तुमचं फवारलेलं औषध असं पानावर विखरून घेतो आणि त्याच्यावर आपले एक चांगलं व्यवस्थित असं लेअर तयार करतो. म्हणजे करप्याचे जे बीजांड आहे त्याच्यातून जे ब्लास्ट होतात ते बीजांड इकडे तिकडे पसरू देत नाही आणि दुसरी गोष्ट आपले जे औषध आहे त्याचं बाष्पीभवन होऊ देत नाही. लॉंग ड्युरेशनचे आपले रिझल्ट मिळतात, हे पाण्यानं धुवूनही जाऊ देत नाही औषधे. त्याच्यामुळं मिनोरा हे अतिशय उत्कृष्ट दर्जाची टेक्नॉलॉजी. कारण आता आपल्या हळदी उंच वालेल्या आहेत, मोठ्या हळदीला झाल्या आहेत किंवा आता वारंवार आपल्याला स्प्रे करणं किंवा लवकर लवकर स्प्रे करणं शक्य नाही. आणि आता हळद फुटीवर आली आहे, म्हणजे आता हळदीची कुठेतरी इम्युनिटी पॉवर कमी झाली.
तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जर पिकाला जर जपायचं असेल तर ते करप्यापासून आणि त्याच्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचं औषध वापरणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण ॲग्रिसर्च कंपनीचं मिनोरा हे प्रति लिटर 3 ते 5 ml जसं तुमचं कंडिशन असेल त्यानुसार जर घेतले तर अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आपल्याला याच्यामधून करप्यापासून नियंत्रण मिळते. आणि आपण हे खूप दिवसापासून प्रोडक्ट वापरतो आणि याचे रिझल्ट आपल्याला खूप सुंदर असे पाहायला मिळतात. हे ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोडक्ट आहे आणि ज्यांना जिथं मिळालं त्यांनी फवारणीमध्ये वापरण्याचा प्रयत्न करा. याच्यासोबत याच्यावर लिहून दिले आहे, जे पण बुरशीनाशकाचे याच्यासोबत कॉम्प्लिबिलिटी नाही ते बुरशीनाशक वापरू नका. आपण गुलेटसोबत हे बुरशीनाशक मिनोरा वापरतो, त्याचे रिझल्ट खूप छान येतात. सोबत आपण एक कॉन्कर कंपनीचं सी गुलटो नावाचं प्रोडक्ट घेतलं आहे. शेतकरी मित्रांनो, सी गुलटो घेण्याचं कारण म्हणजे आता वातावरणातल्या उष्णतेमुळे जे प्रोडक्ट आपल्या हळद पिवळी पडते हे अतिशय हळद ट्रेसमध्ये जाण्याचे कारण आहे. तर याच्यामध्ये जे कंपनीने दिलेलं आहे त्याच्यामध्ये विशेष म्हणजे ग्लुकोज कंपनीनं दिलेलं आहे, ग्लुटामिक ॲसिड याच्यामध्ये वापरलं आहे, अमिनो ॲसिड वापरले आहेत, सीवीड वापरलेले आहेत आणि असे भरपूर काही दुसरे घटक संजीवक याच्यामध्ये दिले आहे. याचा फायदा म्हणजे शेतकरी मित्रांनो, आता जे हळदीवर ट्रेस आला आहे, आता एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर जास्त उष्णता जर लागली किंवा ऊन लागले ज्याला आपण म्हणतो, जर असं जर झालं तर आपल्याला डॉक्टरसुद्धा ग्लुकोज देत असतात. तसंच प्रकारचं एक ग्लुकोज आहे, याचे रिझल्ट खूप सुंदर येतात. जेव्हा पण तुम्हाला हळद ट्रेसमध्ये जाईल, म्हणजे अति थंडी, अति पाऊस आणि अति उष्णता अशा वेळेस जर तुम्ही असं एखादा जर घटक घेतला, हे बघा आपण याच्यातले घटक पण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, आपली हळद लवकरात लवकर ट्रेसमधून लवकरात लवकर रिकवर होण्यासाठी मदत होईल. हे प्रोडक्ट अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आहे आणि याचं प्रमाण तुम्ही प्रति लिटर 2 ml ते 3 ml घेऊ शकता. याची आपण रिझल्ट दरवर्षी चेक केलेले आहे. तर याच्यानंतरचं जे प्रॉब्लेम आहे, आता शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकऱ्याच्या प्लॉटवर आम्ही जात आहोत तर तिथं जर विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो त्या प्लॉटला लागलेली कंदकूज आणि कंदमाशी हा सध्याच्या प्लॉटवर मेजर प्रॉब्लेम आहे. बऱ्याच शेतकऱ्याच्या मुळांची सुद्धा सड मेजर झालेली आहे. तर सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करतो की आपल्या प्लॉटवर आपण वरून प्लॉटकडे लक्ष न देता आपल्या माती उकरून किंवा आपल्या एक दोन कंद उपटून, जे आपल्याला थोडं डाऊटफुल कंद वाटत असे कंद उपटून त्याची तपासणी करा. आपल्या कंदावर आलेले डोळे एकदम अतिशय पांढरे शुभ्र आहेत की नाही याची तपासणी करा. जर काळवटले चॉकलेटी कलरचे जर ते गड्डे वाटत असतील तर त्याच्यावर आपल्याला लवकरात लवकर कणसडीचा विचार करून आपल्याला त्याच्यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, अतिशय आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त असलेले भारत सर्टीचं तुम्हाला सांगतो कोसाईड 3000 हे जे प्रोडक्ट आहे हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आपल्याला बुरशीनाशक म्हणून आपल्याला जमिनीतून काम करते. याचे रिझल्ट आपल्याला पाहायला सुंदर मिळेल. आता तंत्रज्ञानाचा ज्या पण भागामध्ये तुम्हाला हे नाही मिळालं तर तुम्ही त्याच्यामध्ये मेटॅलिक्झल घेऊ शकता, रेडोमिल गोल्ड घेऊ शकता किंवा कुठलं जे पण तुम्हाला प्रोडक्ट चांगलं मिळेल ते सडीसाठी घेऊ शकता. पण हेच जर तुम्ही वापरलं तर हे सडीसाठी तर तुम्हाला चांगलं नियंत्रण देईल, कारण हे मेटॅलिक कॉपर आहे आणि भविष्यामध्ये करप्याच्या विरुद्धही तुम्हाला इम्युनिटी पॉवर चांगली वाढून देईल. त्याच्यामुळे तुम्ही होईल तेवढं कोसाईड वापरायचा प्रयत्न करा आणि याचं एकरी प्रमाण तुम्ही 250 ते 300 ग्राम घेऊ शकता. सोबत शेतकरी मित्रांनो, सडीच्या जागी आपल्याला ऑटोमॅटिक बॅक्टेरियाची वाढ झालेली दिसते.
तर त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, याच्यासोबत जर तुम्ही एखादं हा कॉम्बिएक्स सुपर, म्हणजे मार्केटमध्ये हमला नावानं हे प्रोडक्ट फेमस आहे. तुम्हाला ज्या पण कंपनीचं मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. ज्यामध्ये क्लोरो 50%, सायपरमेथिन 5% असं कॉम्बिनेशन प्रति एकर तुम्हाला आपण याचं जे आहे ते 500 ml घ्यायचे. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबत आता हे जे प्लॉटला ज्या मुळ्या खराब झालेल्या आहेत किंवा आपण जेव्हा आपण हे अशा औषधं देतो केमिकल, तेव्हा जो मुळांना इजा होणं हे प्रॉब्लेम येतात. तर ते प्रॉब्लेम येऊ नये किंवा खराब झालेल्या मुळे आपल्याला लवकर रिकवर व्हावं, प्लॉट आपला चांगला लवकर रिकवर व्हावा, जमिनीतला जो सध्या आता कडकपणा आला आहे त्याचा लवकर लवकर रिकव्हरी होण्यासाठी, जमीन भुसभुशीत होण्यासाठी, मुळे ॲक्टिव्ह होण्यासाठी, पिकाची भूक वाढण्यासाठी आपण स्वरूप कंपनीचे SST नावाचं प्रोडक्ट घेतलेले आहे. हे तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, super potassium humate flaxes technology available आहे. याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड 60%, फुलविक ॲसिड 15%, पोटॅशियम 12%, सीवीडसुद्धा याच्यामध्ये वापरलं आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट या ह्युमिकचे आपल्याला पाहायला मिळतात आणि आपल्या पिकात जमिनीत जे पण न्यूट्रिशन पडू नये, पिकाच्या पांढऱ्या मुळ्या वाढणं, जमिनीतले न्यूट्रिशन अपटेक करणं, यासाठी अतिशय उत्कृष्ट दर्जाचे हे प्रोडक्ट आहे. ज्यांना मिळाल ते घ्या किंवा तुमच्या भागात जे पण चांगलं ह्युमिक फ्लुइक असेल त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करा. हे एकरी आपण 500 ग्राम याच्यासाठी वापरले आहे. आणखी एक शेतकरी बंधूंनो, तुम्हाला सांगायचा विषय असा आहे की बरेच शेतकरी डायरेक्टली जे औषध आहे ते ड्रिपने देण्याचा प्रयत्न करतात. शेतकरी मित्रांनो, सध्याचा वातावरणाचा विचार केला आणि सडीचा जर विचार केला तर तुम्ही ऑन स्पॉट एक बघा इकडे. आता हे जे आपले आता फुटवे वाढले, या फुटव्यावरच जर असे समजा तुम्ही डायरेक्ट स्टंपवर जर पिचकारीच्या साहाय्यानं, पंपाच्या साहाय्यानं जर ड्रेचिंग केली, हे बघा इकडे इकडे फुटवे, हे अशा याच्यावर जर ड्रेचिंग केली तर खूप फायदा होईल. आणि जर समजा म्हणजे तुम्हाला औषधीचं प्रमाण जास्त आणि पाण्याचं प्रमाण कमी राहते त्याच्यामध्ये आणि रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतील. पण ज्या शेतकऱ्याला हे शक्य नसेल तर त्यांनी शेतकऱ्यामध्ये, शेतकरी मित्रांनो, कॉन्कर कंपनीचं कोस्टिक नावाचं स्टिकर आहे. अतिशय स्वस्त आणि दर्जेदार पद्धतीचं स्टिकर आहे. याची मार्केट किंमत तुम्हाला जास्तीत जास्त 250-300 रुपये लिटरने मिळेल आणि अतिशय उत्कृष्ट दर्जाचा आहे. याचे प्रमाण एकरी 1 लिटर जर दिले तर तुमचं जे औषध आहे ते पाण्यानं वाहून जाणार नाही. जमिनीमधले जे पण आपण बुरशीनाशक, कीटकनाशक दिले ते मुळाच्या अवतीभोवती पिकाला चिटकून राहतील आणि लॉंग ड्युरेशन तुम्हाला याचा फायदा होईल. हे अतिशय महत्त्वाची टेक्नॉलॉजी आहे. आता शेतकरी मित्रांनो, जर एखाद्या शेतकऱ्याला जर अतिशय प्रमाणामध्ये सड असेल, ज्याचं तुम्हाला वाटते बुवा आपल्याला कव्हर करणं शक्य नाही किंवा मुळा जास्त सडून गेला, तर त्यांनी तुम्हाला सांगतो, किंवा करपाई जर त्यांना वाटत असेल बुवा आपल्या गरजेपेक्षा जास्त झालं आहे, तर त्याने फवारणीमधून स्टेप्ट्रोसायक्लिन प्रति 15 लिटरसाठी 3 ते 4 ग्राम असं प्रमाण घ्यावं. आणि जर जमिनीतून त्यांना जर जास्त सड वाटत असेल तर त्यांना स्टेप्ट्रोसायक्लिनचं प्रति एकरी 6 ते 7 पुड्या, जे 6 ग्रामच्या पुड्या असतात, असं जर प्रमाण घेऊन याच्यामध्ये वापर जर केला तर आपल्याला करप्यावर आणि कंदसड, कंदकूज आणि कंदमाशी याच्यावर असं दोन्ही तिन्ही पद्धतीने चांगलं नियंत्रण मिळत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण सध्याची परिस्थिती बघू शकता, आपल्या हळदी प्लॉटचे फुटवे कसे आहेत हे बघा. आता हे आपला मातृकंद आहे, हा मातृकंद आहे, त्याच्यावर आलेला फुटवा आहे. आता हे जवळपास 120 दिवस प्लॉटला झाले. आपले 150 दिवसामध्ये याच्यामधून आपल्याला शेंगा दिसणं गरजेचं आहे. बघा, अतिशय दर्जेदार आहे. बघा, मातृकंदाची स्टंपची जाडी बघा. आणि बघा, आपण याच्यावर वाढ होऊ नये, कारण आपल्याला आता प्लॉटची वाढ नको म्हणून आपण याच्यावर एक प्लॅकला बुट्राझोल म्हणजे लस नावाचं प्रोडक्ट जे विद्युत टाबोली नावानं मार्केटमध्ये आहे, याचा सुद्धा आपण याच्यावर फवारणीतून स्प्रे घेतलाय. हे बघा कसे सुंदर असे फुटवे जाड जाड आपल्याला बघू शकता, म्हणजे फुटवे आणि मातृकुंद याची समान वाढ झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, आता याच्यानंतर म्हणजे आता सप्टेंबर चालू आहे, सप्टेंबर पूर्ण ऑक्टोबर आणि 15 नोव्हेंबर म्हणजे असे 2 महिने हळदी पिकावर तुम्हाला तारेवरची कसरत करून करपा रोगाला कंदकूज, कंदसड, कंदमाशी हे 3-4 रोग जे आहेत याच्यावर तुम्हाला बारकाईने लक्ष ठेवावं लागणार. करपा जर तुमच्या प्लॉटवर डेव्हलप झाला तरी तुमचं नुकसान होणार, कंदकूज जरी प्लॉटला लागली तरी नुकसान होणार आणि कंदमाशी लागली तरी नुकसान होणार, मुळ्या सडू नये यासाठी जर तुम्ही प्लॉटला कोणा रोगराई नसेल तरीही तुम्ही प्रिव्हेंटिव्ह जे आपण आता फवारणी सांगली याची फवारणी करून घ्या. आणि जरी सड नसेल तुमच्या प्लॉटला तरी प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही जर याचं नियोजन केलं तर भविष्यामध्ये होणारं नुकसान आणि आपली होणारी परेशानी आपल्याला नक्कीच टाळता येईल आणि आपलं चांगलं उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनाने आपली वाटचाल चालू राहील. धन्यवाद.